चला नमस्कार जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आजच्या या पॉवरफुल व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आता जी दोन हजार पंचवीसमध्ये <clears throat> जी एस टी महामंडळ भरती एम एस आर टी सीची भरती होणार आहे. तुम्हाला लोकांना आवाज येतोय का? जस्ट अ मिनिट हा, मला एकदा चेक करू द्या. आवाज येत असेल तर एकदा मला कन्फर्मेशन द्या. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तर तो खूप पॉवरफुल व्हिडिओ असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली महाराष्ट्र <clears throat> state, आवाज येतोय ना, Maharashtra state road transportation corporation म्हणजे महामंडळ, एस टी महामंडळाची जी भरती येणार आहे, जवळपास एकोणतीस हजार पदं जी आहेत तर ती रिक्त आहे. त्यापैकी पंधरा हजार पदासाठी जाहिरात येणार आहे असं प्रतापराव सरनाईक यांनी जे सांगितलेली आहे. विविध प्रसारमाध्यमामध्ये त्यांनी जी माहिती दिलेली आहे तर त्या माहितीच्या आधारे ओके आपल्यासाठी ही एक चांगली सुवर्ण संधी आलेली आहे की ज्यामध्ये आपण आपला जे स्किल आहे एस टी महामंडळ भरतीसाठी तर ते आपण म्हणजे सरकारी नोकरी जी आहे ना तर ती चालून आलेली आहे किंवा तुम्ही ते करू शकता. ना आता या भरतीमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी जो महत्त्वाचा जो प्रॉब्लेम आहे तर तो आहे batch billa. ठीक आहे, हे बॅच नाही आहे, <clears throat> हे काय आहे? बॅच. हे काय आहे? बॅच. एक मिनिट हा, B A T C H. आपली जी आहे ना लॉन्च केलेली ती बॅच आहे. हे काय आहे? बॅच आहे, batch billa. आता ऑनलाईन batch billa कसा काढायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी काय काय कागदपत्र लागतात, कुठून सुरुवात करायची, शेवटपर्यंत कसं जायचं. ऑनलाईन जर तुम्हाला घरच्या घरी काढायचं असेल तर ते त्याची फीस दोनशे रुपये आहे, कमी जास्त होऊ शकते. ऑफलाईनमध्ये जर तुम्ही गेला तर तुम्हाला किती फीस भरावं लागेल, सगळी माहिती जी आहे ना तर ती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डायरेक्ट प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे मी. काय प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे की कशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन batch billa काढू शकता. यूट्यूबवरती कुठेही तुम्हाला कोणत्याही शिक्षकांचा असा व्हिडिओ मिळणार नाही, पहिल्यांदा हा आपला व्हिडिओ येतोय. तर चला सुरू करूया. <clears throat> मला सांगा तत्पूर्वी आपला आ, म्हणजे आवाज येतोय का तुम्हाला लोकांना? Yes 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 yes, <clears throat> okay okay okay. चला तर Just a minute, मी एकदा तुमच्या कमेंट ज्या आहेत ना तर त्या तुम्हाला दिसतील या पद्धतीने करूया. मला अगोदर एकदा माहिती समजून सांगू द्या, नंतर मग तुमचे जे काही डाऊट्स असतील ते आपण घेऊया. ठीक आहे, तर चला व्हिडिओ सुरू करूया. यामध्ये बघा, तत्पूर्वी आपली ही जी बॅच आहे <clears throat> ज्यामध्ये संपूर्ण एस टी महामंडळ भरती जी आहे तर यामध्ये कव्हर केली जाणार आहे. अगदी तुमचं वरिष्ठ पद असू द्या, कनिष्ठ असू द्या, मध्यम पद असू द्या किंवा मग आपलं ड्रायव्हर कंडक्टर किंवा इतर पद असू द्या, तर सगळ्या पदांसाठी आपण आता या याची तयारी करून घेणार आहोत. फक्त नऊशे नव्याण्णव जे आहे तर ती आपण फीस ठेवलेली आहे. महाराष्ट्रातील असंख्य विद्यार्थ्यांनी फोन केले, मेसेज केले, व्हॉट्सअप केले, सर फीस थोडीशी कमी करा, तुम्ही पण गरिबाचे लेकरू आहात, तुम्ही पण शेतकरी आहात, म्हणून आपण नऊशे नव्याण्णव ही फीस ठेवलेली आहे. आगामी तीस तारखेपर्यंत ही ऑफर जी आहे तर ती आपल्याकडे व्हॅलिड असणार आहे. तुम्ही लगेचच जाऊन आपलं ॲप डाउनलोड करा. हे जे आहे तर आपलं ॲप्लिकेशन ई स्वयंचं आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तांत्रिकसाठी देखील आपण काय करणार आहोत, यात समावेश करणार आहोत. ठीक आहे, चला जर काही प्रॉब्लेम आला तर या नंबरवरती फोन करा. सध्या आपल्यासाठी महत्त्वाचं हे नाही आहे, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे की बॅच कसा काढायचा, भरतीसाठी batch billa कसा काढायचा. तर ठीक आहे, चला बघा सांगतो, सविस्तर माहिती सांगतो. ठीक आहे, तुमचे जे काही प्रश्न असतील ना तर ते आता सध्या विचारू नका, थोड्या वेळानंतर ज्यावेळेस मला अगोदर माहिती घेऊ द्या, पूर्ण देऊ द्या. ठीक आहे, सर ॲड येणार नाही काय, सर इन्फॉर्मेशन द्या, ॲड येणार आहे. ठीक आहे, ॲड येईल. जर तुम्हाला तहान लागली आणि त्यावेळेस जर तुम्ही समजा म्हटलं की मला विहीर खोदायची तर त्याचा प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागेल. ठीक आहे, अभ्यासक्रम वास्ट आहे, जी के जी एस मध्ये सहा सात विषय पंचेचाळीस साठ दिवसामध्ये होत नाही, परंतु वर वरून तुम्हाला आणखी साय काय म्हणता येईल की अंकगणित आहे, तुमचं <clears throat> English आहे, मराठी व्याकरण आहे, डिटेल डीपमध्ये आहे. जर तुम्ही अगोदरपासून जर तयारी केली तर तुमची अर्धी लढाई तर ती जिंकलेली असणार आहे. बाकी तुमचं ठरवा. ठीक आहे, जर तुम्हाला वाटत असेल भरती येणार नाही, सोडून द्या, व्हिडिओ रील वगैरे तुमची वाट पाहतात. ठीक आहे, चला आता batch billa म्हणजे काय ते पाहूया. batch billa म्हणजे तुमचा अधिकृत परवाना आहे आणि तो फक्त प्रशिक्षित आणि पात्र चालक वाहकांनाच दिला जातो. दोन गोष्टी आहे, प्रशिक्षित ज्यांना प्रशिक्षण आहे म्हणजे ज्यांच्याकडे हेवी लायसन आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, अशाच लोकांना हा batch billa दिला जातो. सार्वजनिक प्रवासी वाहन चालवण्यासाठी कंडक्टर म्हणून काम करण्यासाठी कायदेशीरदृष्ट्या हे आवश्यक असतं. जर समजा तुम्हाला वाहन चालवायचं आहे किंवा कंडक्टर म्हणून लोकांची ने आण करायची आहे तर त्यासाठी तुम्हाला काय आहे की batch billa लागतो, नाहीतर तुमच्यावर human trafficking, H U M A N trafficking, ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे काय? माणसांची तस्करी करतायत का, असा गुन्हा दाखल होऊ शकतो. म्हणून सरकारनं काय केलेलं आहे की तुमच्यासाठी हा एक batch billa एक परवाना काढलेला आहे. आता दुसरा एक आणखी परवाना असतो तो असतो ट्रान्सपोर्टचा. म्हणजे तुम्ही जर काही वस्तू जर इकून तिकडे नेणे आणण्याचं काम करत असाल, जसं की ट्रक आहे, तर ट्रकला काय आहे की त्यांना batch billa नाही लागत, त्यांना काय लागतं, ट्रान्सपोर्टचं लागतं. म्हणजे तुम्ही इथून तिकडे गोष्टी नेऊ शकता. ठीक आहे, batch billa हे समजलं. ठीक आहे, आता batch billa कोणासाठी आवश्यक आहे? बघा, बस चालकसाठी हो बरोबर लागतो, बस वाहकसाठी, कंडक्टरसाठी लागतो, दोघांसाठी लागतो. आणि batch billa कधी मिळतो? प्रशिक्षित आणि पात्र उमेदवार, म्हणजे तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल हेवीचं जुनं तरच तुम्हाला तो मिळतो, नाहीतर मिळत नाही. batch billa काढायसाठी तुम्हाला पात्रता काय आहे? batch billa काढण्यासाठी वीस वर्ष पूर्ण पाहिजे, हेवी लायसन तुमचं पूर्ण असायला पाहिजे, म्हणजे हेवी लायसन असायला पाहिजे, एक ते दोन वर्षाचा अनुभव पाहिजे, वैद्यकीय फिटनेस तुमचं जे काय आहे सर्टिफिकेट असायला पाहिजे. कंडक्टरसाठी काय आहे, अठरा वर्ष पूर्ण पाहिजे, दहावी तुमचं कमीत कमी पास पाहिजे, काही ठिकाणी जे ना तर ते बारावी देखील मागतात, वेगवेगळ्या रिजनल ऑफिसेस जे आहेत आरटीचे त्यानुसार. वैद्यकीय फिटनेस देखील तुमची चेक केले जाते, म्हणजे तुमचे डोळे वगैरे व्यवस्थित आहे का, रंगांधळेपणा म्हणा किंवा संध्याकाळी झाल्यावर रातांधळेपणा ते देखील चेक होतं. फॉर्म एक आणि एल पी एस ए देखील लागतं, एक पोलीस स्टेशनचा फॉर्म आहे तर तो देखील लागतो. ठीक आहे, आता यासाठी आवश्यक कागदपत्रे दोघांसाठी, दोघांसाठी काय काय लागणार आहे? आधार कार्ड, ओळख पुरावा, <clears throat> ठीक आहे. दुसरा आहे तुमचा जन्म दाखला, तुमचं वीस वर्ष वय कंप्लीट झालं का नाही यासाठी तुमचा जन्म दाखला जो आहे तर तो व्हॅलिड धरला जातो. शाळा सोडल्याचा तुमचा दाखला यामध्ये इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, <clears throat> driving licence तुमचं गरजेचं आहे. ठीक आहे, ड्रायव्हिंग लायसन झाल्यानंतर तुमचं वैद्यकीय प्रमाणपत्र गव्हर्नमेंट डॉक्टरकडून, ठीक आहे, कोणाकडून, गव्हर्नमेंटचे जे M D M B B S जे डॉक्टर आहेत तर त्यांच्याकडूनच सही शिक्का तो त्या फॉर्म सहित घ्यावा लागतो. चारित्र्य प्रमाणपत्र पोलीस स्टेशनकडून, तुमच्यावरती काही क्रिमिनल केस नाहीये, काही तुम्ही अपघात झालेला आहे, काही गाडी ठोकलेली आणि त्या याच्यामध्ये साक्षीदार म्हणा किंवा याच्यामध्ये तुमचं नाव नाही तर ते चेक केलं जातं. आणि सेक फॉर्म तहसीलदाराकडून मिळतो हा फॉर्म, आणि L P S A form जो आहे तर तो आर टी ए कडून मिळतो. याच्यावरती ऑलरेडी अगोदर देखील व्हिडिओ बनवलेला आहे, पण आता परत एकदा ती माहितीचा ओव्हरव्ह्यू घेऊया आणि नंतर मग डिटेलमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने <clears throat> batch billa जो आहे तर तो काढता येईल ऑनलाईन हे देखील आपण पाहूया. ठीक आहे, चला पुढे. आता अर्ज करायचा असेल तर कसं करायचं, सर्व कागदपत्रांची झेरॉक्स घ्यायची, सेक फॉर्मसाठी तहसील कार्यालयात जायचं, नंतर एल पी एस ए आणि आर टी ओ फॉर्म जो आहे तो आर टी ओ ऑफिसमध्ये मिळतो तो. ठीक आहे, सर्व फॉर्म भरून आर टी ओ मध्ये जमा करायचे, मेडिकल टेस्ट पूर्ण करायची आणि काही दिवसातच तुम्हाला काय मिळतो, batch billa मिळतो. ज्या बॅच बिल्लासाठी खूप झालं ना तर एक हप्त्यात किंवा दहा दिवसात मिळून जात असतो. वेळ आणि शुल्क <clears throat> यामध्ये पाच ते सात दिवस लागतात किंवा आर टी ओवर देखील अवलंबून आहे. आणि यासाठी शुल्क जो आहे साडेचारशे ते सहाशे रुपये आहे आर टी ओ नुसार, किंवा काही ठिकाणी याची दोनशे रुपये देखील फीस आहे, पण एक अंदाज धरून चाला की चारशे ते पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला लागणार आहे. एजंटकडून जर तुम्ही गेलात तर याच्यावरती एक एक झिरो लावून टाका, साडेचार हजार ते सहा हजार लागणार आहे. म्हणून माहिती जी आहे तर ती इम्पॉर्टंट आहे.
ठीक आहे, चला <clears throat> महत्वाचे टिप्स आहे. सर्व कागदपत्रे ओरिजिनल झेरॉक्स तुम्हाला सोबत असायला पाहिजे. सेक फॉर्ममध्ये गाव तहसील ऑफिसचा शिक्का असायला पाहिजे. वैद्यकीय सर्टिफिकेटसाठी डॉक्टरच पाहिजे, कंपाऊंडरच चालणार नाही ऑफकोर्स. ओके, लक्षात ठेवा, batch billa जो आहे ना तर तो तुमचा कायदेशीर काय आहे, परवाना आहे. ठीक आहे, ओके ओके. वैद्यक जि वैद्यकीय सर्टिफिकेट जे आहे ना तर तुम्हाला कुठल्याही जिल्हा रुग्णालयामध्ये तुम्हाला मिळतं ते. ठीक आहे, सार्वजनिक वाहतूकमध्ये तुम्हाला नोकरीसाठी आवश्यक आहे ते. ठीक आहे, batch billa जो आहे तर तो आवश्यक आहे. वेळेत काढा म्हणजे तुम्हाला संधी गमावण्याची म्हणजे काय म्हणतात वेळ येणार नाही. प्रक्रिया अवघड नाही, फक्त फॉर्म्स योग्य भरा आणि माहिती योग्य असली तर तुमची पिळवणूक होणार नाही. नाही तर तुम आर टी ओ मधले जे एजंट आहे ना त्यांच्या हातात असे सुरे आहेत, चाकू आहेत, सगळ्यांना नाही दिसत ते. ठीक आहे, ज्यांना दिसत म्हणजे ते जी चारण्याचं काम ते डायरेक्ट पाच रुपये सांगतात ते. ठीक आहे, तर ते जर वाचायचं असेल तर आपल्याला काय आहे, ऑनलाईन कसा भरायचा ते देखील येतं. तयार हा batch billa काढायला. चला <clears throat> आता मी तुम्हाला ही जी वेबसाईट आहे, ही वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. जर नसली तर मी तुम्हाला काय करतो, पिन कमेंटमध्ये करतो किंवा तुम्हाला मी ती प्रोव्हाइड करतो मी. ठीक आहे, ही जी वेबसाईट आहे, ही लिंक, याच्यावरती आता व्यवस्थित ऐकून घ्या प्रोसेस काय करायची. ही जी पीडीएफ आहे ही पीडीएफ सुद्धा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती येईल, काय काय प्रोसेस आहे ती समजून घ्या. आता बघा, ऑनलाईन बॅच बिल्लाची प्रोसेस जी आहे तर त्याच्यामध्ये आपण पीएसव्ही, पीएसव्ही म्हणजे का पब्लिक सर्व्हिस व्हेकल बॅज कसा मिळू शकतं हे पाहायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं, या वेबसाईटवर जायचं आहे, परिवहन dot G O V dot in. काय टाकायचं गुगलमध्ये, परिवहन dot G O V dot in. त्या त्या वेबसाईटवर जायचं. नंतर तुम्हाला सारथी या वेबसाईटवरती पाठवलं जाईल. यावरती जरी केलं तर काय होतं की तुमचं संकेतस्थळ जे आहे तर ते ऑफिशियल हे समजून घ्यायचं. नंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे, उदाहरणार्थ आपण महाराष्ट्र जे आहे तर ते काय निवडायचं आहे. नंतर मेनूतील सर्व्हिस ऑन डी एल, काय services on D L, services on driving licence, काय ही ड्रायव्हिंग लायसन्सवर एक अतिरिक्त दिल्या जाणारी सर्व्हिस आहे batch billa, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि रेव्हेन्यू डुप्लिकेट ईडीएल याच्यावर जायचं, या विभागात जायचं आणि त्यानंतर कंडक्टर लायसन आणि पीएसव्ही बॅचचा पर्याय दिसेल. मी सगळं करून दाखवणार तुम्हाला, ठीक आहे, चिंता नका करू. ठीक आहे, ऍप्लिकेशनला फॉर्म भरून सबमिट करायचं. आता त्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमचं ड्रायव्हिंग लायसन नंबर वगैरे ते सगळं टाकावं लागतं, ते दाखवतो मी. आरटीओ कडे नंतर तुम्हाला काय तो फॉर्म भरल्यानंतर एक अपॉइंटमेंट डेट घ्यावं लागतं ते, आणि निवडलेली तारीख वेळ यावर जाऊन अर्ज आणि कागदपत्र जे आहे तर ती तपासणी तुम्हाला द्यावे लागते. आणि आवश्यकता भासल्यास ते त्या रांगेतील कागद म्हणजे कंडक्टर अनुज्ञा व हे जे पत्र जे आहेत आरटीओ इथं जे तुम्हाला ते सादर करावं लागतात. परीक्षा चाचणी होते आणि कागदपत्र गुणांकनाच्या आधारे conductor licence P S V badge जो आहे तो अनेक राज्यामध्ये दिला जातो. थोडंसं त्याच्या त्याचे रूल्स वगैरे आहेत, तर ते रूल्स म्हणजे काही रोडवर चालताना आपल्याला कसे चिन्ह असतात, डावीकडे वळा, इकडे इकडे वळा, जर काही पलंगाचं चिन्ह असेल म्हणजे समोर काय आहे, हॉस्पिटल आहे, शाळेचे चिन्ह असतात वेगळे, स्पीड ब्रेकरचे वगैरे. तर ही जनरल एक नॉर्मल टेस्ट होते आणि त्यानंतर तुम्हाला काय मिळतं ते बॅज मिळून जातं. ठीक आहे. आता यासाठी महत्त्वाच्या अटी ऑनलाईन बॅच बिल्लाची प्रोसेस जी आहे तर ती समजून घ्या. बॅच साधारणतः चार ते पाच वर्षासाठी वैध असतो. ठीक आहे, काही ठिकाणी दोन वर्षासाठी, काही ठिकाणी एक वर्षासाठी देखील आहे. तर तो तुमचा रिन्यू आहे की नाही ते देखील तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. फी राज्य आणि आर टी ओ नुसार बदलू शकते, जसं की काही काही राज्यामध्ये दोनशे रुपये सुद्धा आहे, पण आपल्याकडे साडेचारशे ते पाचशे रुपये सहाशे रुपये आहे. ऑनलाईन सेवा उपलब्धता भिन्न राज्यामध्ये बदलते. अधिक आता हे मी जे आहे तर हे केंद्र शासनाची आहे, तर त्यामुळे त्यांनी राज्याच्या हिशोबाने दिलेलं आहे. अर्जाची प्रगती अनुसरण करण्यासाठी ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे आपण batch billa साठी अप्लाय केलेला आहे तर त्याचं स्टेटस देखील आपण चेक करू शकतो. ठीक आहे, तर चला आता आपण काय करूया, इथपर्यंत माहिती क्लिअर आहे? इथपर्यंत जर माहिती क्लिअर असेल तर मला एकदा क्लिअर येस सांगा. मग आपण काय करूया, पुढं जे लाईव्ह आहे तर ते लाईव्ह मध्ये जाऊया. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांना? इथपर्यंत क्लिअर आहे का? आज बैलपोळा आहे बहुतेक, हा, त्यामुळे आपले सगळे मंडळी जे आहेत त्यांना आज बिझी आहेत. ठीक आहे, हरकत नाही. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर आहे का मला सांगा, जेवढे तेवढे. आकाश चव्हाण आहे, क्लिअर आहे का इथपर्यंत? लाईव्ह प्रॅक्टिकल मी तुम्हाला करून दाखवतो की कशा पद्धतीने तुम्हाला आरटीओचा फॉर्म भरता येऊ शकतो. डिस्कनेक्ट नाही भाई, हा <clears throat> clear आहे का इथपर्यंत? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. चला मी तुम्हाला सांगतो मी आता परिवहन dot G O V dot in हे काय करायचं, टाईप करायचं गुगलमध्ये. गुगलमध्ये टाईप केलं की तुम्ही या अशा प्रकारची ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, इथे येणार. इथे आल्यानंतर आता काय काय करायचं ते तुम्हाला दाखवतो, सांगतो. ठीक आहे, माहिती समजायला थोडीशी कॉम्प्लेक्स आहे, ठीक आहे, समजून घ्या एकदा. ठीक आहे, सोपं काही सांगतो मी तुम्हाला कसं कसं करायचं कसं कसं नाही. इथे गेले, ठीक आहे, जर तुम्हाला हिंदी इंग्रजी समजत नसेल तर हिंदीवर क्लिक करायचा किंवा मग इंग्लिशवरती क्लिक करायचं. आता मी माझ्या केसमध्ये मी इंग्रजीवरती क्लिक करतो आणि हिंदीचंही तुम्हाला एकदा समजून सांगतो, आणि हिंदी जी याच्यातली तर ती खूप अवघड आहे. ठीक आहे, चला आता इथे गेल्यानंतर पहा ऑनलाईन सर्व्हिसेसवर क्लिक करायचं. कुठं क्लिक करायचं? ऑनलाईन सर्व्हिसेसवरती क्लिक करायचं. आता हे इतकं पॉपअप येतं ना याच्यावरती, हां ठीक आहे, बघा या ऑनलाईन सर्व्हिसेसवर क्लिक करायचं. ठीक आहे, अरे थांब रे बाबा, करू दे ना क्लिक एकदा, थांब ना. हा, इथं क्लिक केलं की नंतर, अरे राजा थांब, ही गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे ना, ड्रायव्हिंग लायसन, ठीक आहे, बघा या या इथं यायचं. थांब रे बाबा, तिथं डायरेक्ट, बरं ठीक आहे, चला मी तुम्हाला ॲडिशनली जी सारथीची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून तुम्ही दुसरीकडे जाणार आहात. कीबोर्ड इकडचं आहे का? नाही, इकडचं आहे. हम्म, बघा तुम्हाला परिवहन dot G O V dot in या वेबसाईटवरती जर प्रॉब्लेम आला तर काय करायचं, सारथी परिवहन dot G O V dot in, कोणती, सारथी परिवहन dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं. या वेबसाईटवर आल्यानंतर लक्षात घ्या, सारथी डॉट परिवहन dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं. आल्यानंतर काय करायचं, आपला इथं काय करायचं, आपलं राज्य सिलेक्ट करायचं, महाराष्ट्र. ठीक आहे, इथपर्यंत आले तुम्ही. आता इथपर्यंत आल्यानंतर हे याच्यावरती हे करायचं. ठीक आहे, इथपर्यंत आल्यानंतर पहा इथं भरपूर असे ऑप्शन दिलेले आहेत. Apply for learning licence, learning licence जर काढायचं असेल तर तुम्ही इथून काढू शकता. ड्रायव्हिंग लायसन इथं आहे, जर तुमचं ड्रायव्हिंग लायसन रिन्यू करायचं तर इथं आहे. डुप्लिकेट जर काढायचं असेल तर इथं आहे. चेंज ऑफ ऍड्रेस जर करायचं असेल तर इथं आहे. इंटरनॅशनल ड्रायव्हिंग कार्ड काढायचं असेल तर इथं आहे. ठीक आहे, डीएल सर्व्हिसेस ऑन रिप्लेस हे तुम्हाला नंतर सांगतो. एक्स्ट्रॅक्ट आहे, फी पेमेंट जे आहे तर तुम्हाला इथं आहे. ऍप्लिकेशन तुमचं कसं भरलेलं आहे तर ते इथे येईल. मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल तर इथे येईल. सर्व्हिस विड्रॉ जर तुम्हाला तुमचं लायसन्स जर रद्द करायचं असेल तर ते इथून करू शकता. आणि डीएल सर्व्हिसेस कशावरती यायचं, डीएल सर्व्हिसेस म्हणजे काय, ड्रायव्हिंग लायसन्स सर्व्हिसेस, इथं जायचं, याच्यावर क्लिक करायचं. ठीक आहे, इथं क्लिक केलं की नंतर पहा आपल्या कामाचा भाग. आता मी एकदा हे बोर्डवरती लिहायचं चालू करतो. हम्म चलो, हा ठीक आहे, समजलं ना. सारथी डॉट परिवहन dot G O V dot in वरती आले तुम्ही की नंतर आपलं काय करायचं, फक्त राज्य सिलेक्ट करायचं पहिले आणि नंतर मग काय करायचं की ही ही अशी विंडो येईल. आता याच्यामध्ये पहा चार नंबरचा तुम्हाला टॉपिक दिलेला आहे, पॉईंट दिलेला आहे, कोणता, Issue of P S V public service vehicle badge to driver. ठीक आहे, इथं तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे कोणतं, issue of P S V badge to driver. ठीक आहे, आणि इथं बाकीच्याही सर्व्हिसेस सगळ्या दिलेल्या आहे, चेंज ऑफ ॲड्रेस वगैरे, रिप्लेसमेंट वगैरे ते सगळं आहे. आपल्याला काय काय करायचं आहे तर पी एस व्ही बॅच काढायचं, तर त्यासाठी इथं दिलेलं आहे. ठीक आहे, नंतर मग कुठं जायचं, हे इथं जायचं आणि इथं करायचं कंटिन्यू. ठीक आहे, मी तुम्हाला बॅच कुठे भेटतो ते दाखवलं, इथं करायचं कंटिन्यू. ठीक आहे, कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला ते विचारणार तुमचं अगोदरचं ड्रायव्हिंग लायसन कुठं आहे. ठीक आहे, ड्रायव्हिंग लायसन तुम्हाला बेसिकली हे असं कॅमेरा वगैरे विचारणार आहे. नॉ तुम्हाला ते अलाव करावं लागतं ते, कारण की काही बॉट करतायत का कोण करतंय काय करतंय याच्यासाठी ते मागतं. नंतर इथे तुम्हाला तुमचा ड्रायव्हिंग लायसन नंबर टाकायचा आहे, इथे तुमचं डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि इथं प्रोसीड करायचं आहे. ठीक आहे, काय करायचं आहे, प्रोसीड करायचं आहे. इथपर्यंत तुम्हाला तुम्हाला जी माहिती आहे तर ती मी आता क्लिअर सांगितली. ज्यांच्या ज्यांच्याकडे आता ड्रायव्हिंग लायसन आहे, ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे तिथे इथे टाकायचं, नंतर डेट ऑफ बर्थ टाकायची, कॅप्चा टाकायचा आणि इथं I accept करायचं, नंतर प्रोसीड करायचं पुढं. नंतर मग तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, ते एल पी एस ए, ते जे जे कागदपत्र मी अगोदर सांगितलेले पी डी एफमध्ये कन्वर्ट करायचे, सही शिक्का, फोटो वगैरे सगळं काही, आणि ते तिथं टाकायचं. टाकल्यानंतर मग त्यांची जी काही फीस आहे ऑनलाईन, बस ती ऑनलाईन फीस भरायची. दोन चारशे पाचशे रुपये काय जी फीस असेल ती ऑनलाईन भरून टाकायची. आता ऑफकोर्स मी यावरती मी एक ड्रायव्हिंग लायसन घेऊन कुणाचं तरी मी स्वतः एक व्हिडिओ बनवतो आणि बॅच बिलासाठी कसं अप्लाय करतात, किती फीस त्यासाठी भरावं लागते ते देखील तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने प्रत्यक्षित करून दाखवणार आहे. ठीक आहे, आणि नंतर मग तुम्हाला तुमचं जे स्टेटस आहे इथं लॉग इन वगैरे केल्यानंतर तुम्हाला स्टेटस जे आहे तर ते देखील चेक चेक करता येतं. दोन चार पाच दिवसानंतर आपल्याला आपला batch billa मिळून जातो. आर टी ओला जायची गरज नाही. साडेचार पाच हजार आठ हजार काय काही ठिकाणी एवढे पैसे सांगितलेले तेवढे पैसे वाचू शकतात. लक्षात घ्या, ज्ञानानं आपले दिवस बदलणार आहे. आपण काही अंबानी नाही आहे की दहा पाच कोटी खर्च केले की आपला धंदा सुरू होईल. ठीक आहे, आपल्या आईबापानं जसे कष्ट केले तसेही आपल्याला कष्ट करावं लागणार आहे. ठीक आहे, नशिबाची थोडीशी साथ असायला पाहिजे. नशीबच सगळ्या कंडिशनमध्ये आपल्याला साथ देईल असं नाही आहे, आपल्याला मेहनतीशिवाय पर्याय नाही आहे आणि ज्ञानानंच आपले दिवस बदलणार आहे, याच्यात काहीही डाऊट नका ठेवू. म्हणून माहिती असणं हे तुमच्यासाठी पैसे कमवण्याचं साधन असू शकतं, पैसे वाचवण्याचं समाधान असू शकतं. घातपातापासून म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीपासून तुम्ही काय म्हणतात की आवर्जून हे राहू शकता. आता ही माहिती तुम्हाला माहीत नाही म्हणून आर टी ओचे जे एजंट लोक आहेत ते किती सांगतात, पाच पाच सहा सहा हजार सांगतात. ॲक्च्युअल फीस किती आहे, दोन चारशे रुपये. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं ही जी पिळवणूक आहे ना तर ती थांबू शकता. हां, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आले, ठीक आहे, काही तुम्हाला ऑनलाईन जर याच्यासाठी काही प्रॉब्लेम आले तर आपला नंबर दिलेला आहे ठीक आहे, या नंबरवर काय करा, मेसेज टाकायचा. ठीक आहे, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न याच्यावरती फोटो टाकायचा. फोन जर नाही उचलला तर व्हॉट्सअप करायचा आणि काय प्रॉब्लेम तेवढं सांगायचा. ठीक आहे, एस टी महामंडळ भरतीच्या रिलेटेड तुमचा काही प्रॉब्लेम असेल, विशेष करून आपले ज्या ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन आहे तर त्यांचे जे batch billa वगैरे जे आहेत तर ते डॉक्युमेंट वगैरे जे आहेत ना तर ते आपण म्हणजे सगळं तत्परतेने करणार आहोत. ठीक आहे, म्हणून तुम्ही जर बॅच जर, जर कन्सिडर केली तर ते अप्रतिम राहील. राहिला प्रश्न बाकी मी विद्यार्थ्यांना कशी मदत करतो, बघा आता हा एक ठीक आहे पोरगा आहे, पोराचा नंबर जरी गेला तरी काही हरकत नाही. ठीक आहे, आता हा एक विद्यार्थी आहे, एक्झाम्पल सांगतो, रामप्रसाद क्षीरसागर, माझं इकॉनॉमिक्स झालेलं आहे. अर्थ व सांख्यिकीची जाहिरात दोन हजार तेवीस मध्ये आली होती. अर्थ व सांख्यिकी हा एक विभाग आहे, नियोजन विभाग आहे याचा, तर त्याच्यामार्फत भरती झाली होती, त्याविषयी विचारलं होतं, सर माहिती द्या. दोन दिवस झाले, मी दोन दिवस घेतले, नंतर म्हटलं बाळा थांब मी तुला माहिती देतो, मी नक्की यावर विशेष अपडेट देतो. हे तीन चार दिवस मला वाटतं सात आठ दिवसापूर्वीचं आहे, याच्यावरती त्याला माहिती दिलेली आहे. आज दोनशे साठ पदं दोन हजार तेवीसला भरली होती, एकोणचाळीस पदं जे आहे तर ते रिसर्च ऑफिसर आहे, चौऱ्याण्णव स्टॅटिक असिस्टंटची होती, एकशे सत्तावीस जे आहे तर ते इन्व्हेस्टिगेटरी ऑफिसर्सची होती. म्हणजे दोन हजार चोवीसला जी तेवीसला जी भरती झाली ती त्यात दोनशे साठ होती आणि अपकमिंग भरती जी आहे ना तर ती दोन हजार सत्तावीसमध्ये येणार आहे कन्फर्म. एवढं डिटेल आपलं मार्गदर्शन असतं. ठीक आहे, तर त्यामुळे बरेचसे लोक जे आहेत तर ते पण म्हणतात की यार मास्तरला एवढं माहीत कसं काय, कारण मी जी आर ज्या आहेत किंवा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या बारीकपणे वाचतो. कधी कधी मेंदू मला आतून आई बहिणीवर शिवाय देतो, अरे तू ही एवढी नीरस बेचव ज्याच्यातलं काही समजत नाही, रेफरन्स नाही काही नाही, ती माहिती एवढी वाचतो कशाला आणि काय. पण <clears throat> ठीक आहे, विद्यार्थ्यांना ती मदत व्हावी म्हणून थोडंफार रिसर्च करणं हा एक भाग आहे. अवघड क्लिष्ट इन्फॉर्मेशन डोक्याच्या थ्रू जाऊन नंतर मग ती सोप्या शब्दात सांगता येणं, कदाचित यामध्ये मला विशेष रस आहे म्हणून मी ह्या गोष्टी सांगत असतो. ऑलराईट, तर चला आता तुम्हाला मी प्रॅक्टिकल करून दाखवलेलं आहे. मला फक्त एक प्रश्न नका विचारू सर, आता आता हे एस टी मंडळीचं चालू केलं आहे का? हा होणार आहे, ठीक आहे, झालेलं आहे. ठीक आहे, चला आता तुम्हाला एस टी महामंडळ भरतीचं सगळं समजलं का? batch billa कसा काढायचा हे समजलं का? समजलं असलं तर मला एकदा काय करा, येस टाका. तुमचे काही प्रश्न असतील प्रश्न घेऊ, संपवून टाकू आजचा व्हिडिओ, खूप काही विशेष नाहीये. <clears throat> हम्म चला घेऊया कमेंट आता. बर चला आता कोणाची कमेंट आहे? हो हो हो, सतीश दकरगे सर तुम्ही माहिती खूप छान देता, आभारी आहे मी तुमचा. Well thank you thank you, it's an honour for me की मी जे तोडके मोडके शब्द रॅन्डम डिसऑर्गनाइज्ड कशाही पद्धतीने बोलतो असं मला वाटतं रिदममध्ये येत असतील तर चांगली गोष्ट आहे आणि येस माझ्यासाठी ती एक मोठी गोष्ट आहे. हर्षल गायकवाड सर मॅथचे डेमो क्लास घ्या. हां मॅथचे डेमो क्लास जे आहेत ना थोडंसं सरांचं नियोजन जे आहे ना तर ते थोडंसं हे झालं होतं. जी के जी एस आणि मॅथ हे दोन्ही पण सुरू होणार आहे, ॲप्लिकेशनमध्ये पण सुरू होईल, डोंट वरी. ठीक आहे, सर किती दिवसात हा बॅच येतो? हा batch billa जो आहे ना तर तो सात ते दहा दिवसात येतो. तर I T I वरती थोडा लाईव्ह क्लास द्या. हा ठीक आहे, मी I T आयचं काय करतो, I T आयमध्ये कोणकोणती पदं येतात, त्यांना काय काय काम करावं लागतं, ठीक आहे, सेवा प्रवेश नियम काय काय सांगतात, तुम्हाला अप्रेंटिस असायला पाहिजे की नाही, ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टीवरती एकदा व्हिडिओ घेतो मी, ठीक आहे. तर एस बी सी आरक्षण असेल का? एस ई बी सी आरक्षण जे आहे ना तर त्याच्यावरती दोन हजार एकवीस मध्येच काय झालेलं आहे की स्थगिती आलेली आहे, ठीक आहे. मराठा समाजासाठी एस ई बी सी आहे, पण आपल्यासाठी आणखी समाजासाठी, मराठा समाजासाठी ई डब्ल्यू एस आहे, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, ठीक आहे.
सेंट्रल
ई डब्ल्यू एस central आहे का, महाराष्ट्राला नाही का?
स्टेटला.
अच्छा स्टेट नाही, स्टेटला
स्टेटला नाही. एस सी बी सी आहे.
बर बर हा, तुम्ही काय करा, ई डब्ल्यू एस एकदा चेक करा आणि एस ई बी सी जे आहे ना तर ते त्याच्यावरती हे आलेलं आहे, सोशली एज्युकेशनली बॅकवर्ड जे आहे तर ते त्यांच्यासाठी आहे. आणि हा तर ई डब्ल्यू एस तर हा इकॉनॉमिकली आहे, म्हणजे आठ लाखाच्या खाली ज्यांचं उत्पन्न आहे तर त्यांच्यासाठी आहे, ठीक आहे. सर st mahamandal भरती सप्टेंबरपर्यंत कन्फर्म येणार आहे का? बिलकुल कन्फर्म येण्याचे चांगले चान्सेस आहे. सर आर टी ओला एजंट लागतो, जर तुम्हाला माहित नसेल तर एजंट करूनच काम करावं लागणार आहे ना तुम्हाला. तुम्हाला आता सगळं काही शासनानं ऑनलाईन दिलेलं आहे, अरे दहा मिनिटात घरी सगळं काही जे पाहिजे ते खायला भेटतं, मग लायसन मिळणार नाही का? फक्त माहिती नाहीये. <clears throat> डोळे असून आंधळ्यासारखं काम झालं की तुम्हाला घात झालाच समजा. सर टी आरचं काम होतं, ट्रान्सपोर्टचंही आहे ना यामध्ये, ट्रान्सपोर्टचंही तुम्हाला जर करायचं असेल तर करून घेता. भरती कधी निघणार आहे? भरती सप्टेंबरपर्यंत येईल. <clears throat> Suyash Pawar sir एक प्रश्न आहे, कुणबीचा उपयोग होईल का सहाय्यक पदासाठी? हा बिलकुल, जे ज्या ज्या कॅटेगरीमध्ये आरक्षण आहे तर त्यामधून तुम्ही नक्की फॉर्म भरा. सर एस सी बी सी आरक्षणवर व्हिडिओ बनवा, ठीक आहे चालेल, मी एस सी बी सी वरती एक नक्की व्हिडिओ बनवतो मी शंभर टक्के. मराठा समाजासाठी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी आणि थोडीशी जागृती व्हावी यासाठी मी एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस हे जे दोन्ही पण आरक्षण आहे मराठा समाजासाठी तर त्यावरती मी नक्की व्हिडिओ बनवतो मी. सर भरती कधी निघणार आहे? भरती आता एकाच प्रश्नाचं, ड्रायव्हर कंडक्टर बॅच काढून रेडी आहे Deepak Kedar, okay well done. आता फक्त अभ्यासाची तयारी करायची आणि ज्यावेळेस येईल ना तर लढाई अशी लढायची की विजयच झाला पाहिजे, नाही तर मग नादच सोडून द्यायचं मग, ठीक आहे. तर मराठाला नाही E W S sir S C B C आहे. हा मराठाला ई डब्ल्यू एस नाही, हा ठीक आहे ना, इकॉनॉमिकली वीकर सेक्शन जे आहे ना हे पण एक आहे.
आणि एस ई बी सी आहे, पण त्याच्यावरती मला वाटतं की स्थगिती आलेली आहे. ठीक आहे ना, ठीक आहे. चला आता तुम्हाला ऑनलाईन कसं काढायचं आहे हे तर समजलं. ठीक आहे, मी यावरती एक रेकॉर्डेड पण व्हिडिओ घेईल, छोटा टू the point, एक दोन चार पाच मिनिटाचा, कारण जर तुम्हाला जर पुन्हा जर व्हिडिओ पाहायचा असला तर परत एवढा तो दहा वीस पंचवीस मिनिटाचा पाहायची आवश्यकता नाही पडली पाहिजे. अगदी तीन चार पाच मिनिटाचा लाईव्ह पण तुम्हाला मी जे आहे तर ते सांगणार आहे. ठीक आहे, <clears throat> चला आता मला वाटतं तुमचे जवळपास सगळे काही प्रश्न घेतले मी. ठीक आहे, तर I T आयसाठी व्हिडिओ बना. हां बिलकुल बिलकुल बिलकुल, thank you thank you, okay sir. हां बिलकुल एस ई बी सीवरती मी नक्की व्हिडिओ बनवतो. ठीक आहे, चला आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील ते सांगा. लाईव्ह जर तुम्हाला आणखी एक फॉर्मॅटमध्ये जिथे प्रत्यक्ष करायचं असेल बॅच बिलासाठी काय काय पद्धत करावं लागते तर ते देखील व्हिडिओ जो आहे तर मी बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि येस, आपली बॅच जी आहे तर ती कन्सिडर करा, नऊशे नव्याण्णवच आहे फक्त सध्या, लिमिटेड विद्यार्थ्यासाठी आहे, फक्त शंभर विद्यार्थ्यासाठी मला वाटतं काहीतरी आठ दहा विद्यार्थी बाकी आहेत, तर त्यांच्यासाठी आपण फक्त ही काय फीस ठेवलेली आहे. ठीक आहे, चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचं काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल तुम्ही नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.